पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
सासुर्वेच्या मातीचा पराक्रम! साक्षी मोरे हिची उझबेकिस्तानमध्ये कुस्तीसाठी निवड, राष्ट्रीय विजेतेपदाचा मान पटकावला. कुस्तीचा वारसा जपणाऱ्या कोरेगाव तालुक्यातील सासुर्वे गावाने पुन्हा एकदा आपला झेंडा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर फडकावला आहे. या गावातील प्रगतशील शेतकरी आणि पैलवान राजेंद्र वामन मोरे यांच्या पुतणी साक्षी संजय मोरे हिने मिशन ऑलिम्पिक दोन हजार पंचवीस अंतर्गत बेळगाव येथे झालेल्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे आणि आता साक्षीची निवड उझबेकिस्तान येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी झाली आहे. या यशामागे सासुर्वे तालीम संघ आणि वस्ताद निखिल पवार यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. सासुर्वे म्हटले की आठवते ते गावभर असलेले पैलवान, तालीम घेणारे विद्यार्थी आणि वस्तादांचा मार्गदर्शनाचा वारसा. या परंपरेला आता साक्षी मोरेने जागतिक पातळीवर नेऊन दाखवले आहे. साक्षीच्या या यशाबद्दल सासुर्वे तालीम संघ, वस्ताद निखिल पवार तसेच समस्त ग्रामस्थांनी तिचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे.